अरे भूषण भाऊ दिसत आहेत वाटतं. अरे भूषण भाऊ, काय कुठे चालले आणि हातात काय घेऊन चालले?
हा, बोला ना. हे आता लग्न समारंभ, साखरपुडा, त्यांची आता नेम सेरेमनी सारखं असं आपण बनवतो.
अरे वा, हे पण सुरू केलं काय?
हे आता चालू केलं आपण नवीन.
अरे वा, ओके ओके,
हा, हे आता चालू केलं ॲक्रेलिकमध्ये. तर तुम्ही पाहिजे तर चला आमच्याबरोबर व्हिजिट करा शॉपमध्ये, तुम्हाला अजून दाखवतो.
हा चला दाखवा ना. हा तुम्ही बघू शकता मेघवाडी एरिया आहे. मेघवाडी एरिया चालत आलात की समोर आहे जागृत हनुमान मंदिर, त्याच्या एक्झॅक्टली अपोजिटलाच आहे your gift house.
नमस्कार, मी भूषण महेंद्र मुनगेकर. माझ्या कंपनीचं नाव आहे your gift house. जर तुम्ही आता बघाल, तुम्ही जसं आता मागाशी तुम्हाला दाखवलं, हे ॲक्रेलिक कटिंग आहे, बरोबर, आणि वरून हे एम डी एफ पण तुम्हाला लावून देतो. जर कस्टमाइज तुम्हाला ते पण करून भेटेल. एक्झाम्पल, क्लायंटने जशी रिक्वायरमेंट असेल, तुम्ही याची थिकनेस बघाल आणि याची थिकनेस बघाल तर जरा वेगळी आहे, तर आम्ही क्लायंटच्या हिशोबाने कस्टमाइज पण करून देतो. तर आपल्याकडे अशा नवीन नवीन स्टाईलच्या फ्रेम्स आहेत. जसं आता तुम्हाला हे लग्नाच्या मुहूर्ताच्या इथे ठेवायचं असेल तर तुम्ही असं पण बनवून घेऊ शकतात. अशी फ्रेम आहे, तुम्हाला जर तशी फ्रेम हवी असेल तुम्ही अशा साईजची फ्रेम, सगळे वेगवेगळ्या साईजचे फ्रेम्स आहे. तर तुम्हाला जर फ्रेम्स पण हवे असेल तर तुम्ही ते फ्रेम पण तुम्ही बनवून घेऊ शकतात. जर छोटे छोटे असे तुम्हाला ठेवायचे पण असेल, नाहीतर वेडिंगमध्ये तुम्हाला गिफ्ट पण करायचं असेल तर हे तुम्ही गिफ्ट पण करू शकता. वरून ही पण एक नवीन एक फ्रेम आली आहे ॲक्रेलिकची. जर तुम्ही बघाल ह्याच्यापेक्षा पण मोठी, तेवीस तेवीस इंच बाय छत्तीस इंच एवढी तुम्हाला मोठीच्या मोठी साईज प्रिंट पण करून भेटेल. ही पण तुम्ही वेडिंगमध्ये गिफ्ट करू शकाल जर तुम्हाला वाटलं तर, कारण की ही जी क्वालिटी आहे ती वॉलवरती एकदम मोठीच्या मोठी दिसून येते. नॉर्मल फ्रेम देण्यापेक्षा हे पण फ्रेम तुम्ही देऊ शकता. जर अशा प्रकारचे तुम्हाला ॲक्रेलिक आणि फ्रेम जर हवी असेल तर जोगेश्वरी पूर्वेला your gift हाऊसमध्ये व्हिजिट करा.